राज्यातील उमेद अंतर्गत काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि नोकरीबाबत सरकारनं दखल घेऊन कारवाई करण्याची गरज आहे. राज्यातील तृतीयपंथीयांचं धोरण अद्याप जाहीर झालं नसून तृतीयपंथीयांनाही माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ओबीसी घटकांसाठी घरकुल योजना सक्षमपणे राबवण्यात यावी अशी मागणी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी विधानसभेत केली.
अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्वाच्या विषयावर मी इथे बोलते. अध्यक्ष महोदय, सरकारने लाडकी बहीण योजना काढली, चांगला आहे अध्यक्ष महोदय, देर आए कंजूसी के साथ आए लेकिन आए तो सही. तर पण त्याच्यासोबत अध्यक्ष महोदय, आपण एकीकडे लाडकी बहीण म्हणतो, दुसरीकडे अध्यक्ष महोदय ज्या बहिणी आपल्या उमेदच्या ज्या बसलेल्या आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला आवाहन करतो की तिथे जावं आणि त्यांच्या वेतनवाढीचं आणि त्यांच्या सुरक्षितेचं, त्यांच्या जॉबचं काय आहे, नोकरीचं ते बघावं. अध्यक्ष महोदय, तिसरा विषय असा आहे की आपण महिला धोरण जाहीर केलं, पण त्याच्यासोबत जे तृतीयपंथींचं जे धोरण असतं ते अजिबात जाहीर झालं नाही, आमच्यापर्यंत ते पोचलं नाही अध्यक्ष महोदय. आणि आपण लाडकी बहीण योजना केली, महिलांसाठी केली, त्याच्यासाठी आभार, पण मग तृतीयपंथांकडे कोण लक्ष देईल अध्यक्ष महोदय?
ताई थोडक्यात थोडक्यात
त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. एस टी एस टीचा प्रवास जे तृतीयपंथी करतात त्यांना देखील, कारण त्यांना खूप गरज आहे, त्यांची अवस्था चांगली नसते फायनान्शियली, इकॉनॉमिकली ते फार डाऊन ट्रॉडन असतात अध्यक्ष महोदय. तर तृतीयपंथीयांसाठी आपण काय करणार आहात आणि केलं पाहिजे, माझी आपल्याला विनंती आहे की आपण अध्यक्ष महोदय निर्देश द्यावे सरकारला की तृतीयपंथीयांना सुद्धा लाडकी बहीणची योजना लागू होईल. अध्यक्ष महोदय, एकच महत्वाचा, एकच मिनिटाचा विषय आहे.
थोडक्यात
पीएम मोदी आवास योजनेमध्ये पीएम मोदी आवास योजनेमध्ये ओबीसी साठी आपण घरकुलं देतो, पण ते घरकुलं देण्यात येत नाही. एक टप्पा दिलेला आहे, दोन टप्पा, पण बाकी त्या गोष्टी अजिबात होत नाही आहे.
थोडक्यात मांडा ना, थोडक्यात मांडा.
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ओबीसीच्या घरकुलांवर मोदी आवास योजनेवर लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. धन्यवाद.
डॉ.